आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट, शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस. संगमनेर ते शिबलापूर या महत्त्वाच्या मार्गावर जाखुरी ते शिबलापूर या दरम्यानच्या रस्त्याच्या दोनही कडेला गवत आणि वेड्या बाभळींची प्रचंड वाढ झाली आहे. तर नागरिकांच्या जीवाशी खेळ करणारा हा प्रकार सुरू आहे. नुकत्याच झालेल्या पावसामुळे या झाडाफुलांच्या वाढीनं रस्त्याच्या कडेला जंगलच तयार झालंय. परिणामी रस्त्यानं जाणाऱ्या वाहनचालकांना दृष्टीआड होऊन अपघाताचा गंभीर धोका निर्माण झालाय. या रस्त्यावरून दोन वाहनं एकत्र गेल्यास दुसऱ्या वाहनाला गवतातून जावं लागतं. त्या वेड्या बाभळींच्या काट्यांमुळे गाड्यांचं नुकसान होतंयच, तर सर्वात धोकादायक म्हणजे या गवतात लपून बसलेले सर्प आणि इतर विषारी प्राणी. पिंपरणे येथील नदीवरील पुलाजवळ तर परिस्थिती अधिकच बिकट आहे. गवत आणि झाडांमुळे पुलाची ओळखच पटत नाही. वाहनचालकांना पुलावरून साईडला जाण्याची भीती कायम असते. या धोकादायक परिस्थितीवर नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून सार्वजनिक बांधकाम विभाग झोपेत आहे का असा सवाल विचारला जातोय. शासन आणि संबंधित विभाग यांचं दुर्लक्ष नागरिकांच्या जीवावर उठलंय. सणासुदीचे दिवस जवळ आलेले असताना जर तातडीनं रस्त्यावरील गवत आणि वेड्या बाभळी काढल्या नाहीत तर मोठ्या अपघातांची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांनी शासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला इशारा दिलाय की जर त्वरित कार्यवाही केली नाही तर जनतेला रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. जनतेच्या जीवाशी खेळ थांबवा, नाहीतर जबाबदार अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.